हो, हळू जरा. आ. सोडा ना, सोडा बरं आता.
झालं एवढं.
मग काय?
मला परत मूड येतो.
हो का? मला माहिती आहे तुम्हाला प्रत्येक वेळेस मूड येतो. तुम्हाला तर ना रोज रोज हात लावून पण असं वाटतं की मी हातच नाही लावला, है की नाही? हं?
तू आवडतीच लागे.
हा.
जीवापाड जीवापाड प्रेम करतो मी तुझं.
हो का? हम्म, मी पण तुमच्यावर जीवापाड जीवापाडच प्रेम करते.
का ग? जाऊन दे मरू दे.
काय?
समजा उद्या मी मेलो तू काय करशील?
हो, असं नका बोलू ना काही पण.
हं?
हं? काय बोलताय असं तुम्ही?
आणि तू जर मेले ना तर तुझ्या डायरेक्ट सरनात उडी टाकीन त्या संगच संगच अं, करीन ना.
हं? हा. हम्म, एवढं प्रेम करता? बर.
करतोच.
हम्म. बरं ऐका ना, चला ना, आवरा ना, इथून लवकर जाऊ आपण.
हं. हं? बरं चाल ना तू.
कुठं पण?
चाल काय तू नको डोकं खाऊ.
अहो पण मग आता परत वेळ जाईल ना ह्याच्यामध्ये.
तू चाल उठ, नको चालू पाना करू.
काय तुम्ही पण.
तू तू दर टायमालाच कटकट राहते.
हो.
मोडमध्ये आला का तू मावाला मोडात पाणी करते.
कुठं जायचं?
चाल इकडे चाल. मग ना इकडे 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 इकडे.
हो, किती मध्ये घेऊन चालले. बस झालं ना आता, इथंच कोण बघणार आहे आपल्याला?
बरे बरे इकडे चाल.
हम्म. अहो अहो, जास्त नका ना हे करू. सगळं शेत हालायला लागलंय. कुणी बघितलं ना म्हणाल की शेतात एवढं काय हालायला लागलं. अहो अहो स- बस बसायला बसायला सोडा ना.
एक मिनिट एक मिनिट एक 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 एक. चाल. काय काय काय
अरे हे इकडे का
अहो ब-
मध्ये मध्ये कुठं गेलते तुम्ही?
अहो तुम्ही ऐकून तर घ्या पहिले.
कोण कोण कोण?
आले आले तुम्ही हात पकडताय माझा.
ए बाबा ए
तुला माहित आहे, तू तू संडासला आलती ना?
हा.
मग डबड कुठे?
ते काय मी अं,
अरे
ए आता ए ढाकण्या, माय काय चूक नाही.
गावाची तू कोणाची चूक आहे मग?
कोणचं?
तो तो फोन लाव, फोन लाव, बोलून घेतलं, बोलून घेतलं का गं?
अरे आय अरे मी
बोलून घेतलं.
मी काय होतो ऐकू तर गेला. मी काय होतो तू मारतो कशाला?
काय म्हणतो तू मग? तुला काय तुझ्या पाया पडू पडू हरामखोर
काय आता? अरे काय मारतो काय मला सांग ना.
मारतो का आला म्हणजे हिला घेऊन तू मकात नाही गेला
अहो आता काय सांगायचं मा
नाक पडेल बेंच तुझं.
अहो तुम्ही ऐकून तर घ्या पहिले. तुम्ही काय एवढं चिडचिड?
ऐकायला मा ऐकायला राजी नाही हा तो.
अहो मी माझं टॉयलेट वगैरे करून झाली संडास, म्हणून मी डब्बा ठेवून मक्का घ्यायला गेलते आतमध्ये.
ऐका ऐका, ती गेली मध्ये बाथरूमला, डाब्याला गेली आणि तेवढ्यात आली ती खडी खडी नाही का राजी खडी मोठी, जिचा मोबाईल होता पुढं, ती खडी घेऊन पळाली.
हा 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 हा.
ही मला म्हणे भाऊजी भाऊजी मोबाईल गवसू लागा. ऐका मगच पाहिलं तो मोबाईल सापडा ना.
हम्म.
आता मोबाईल नाही का तुझ्याकडे?
नाही, हरवला तो मध्ये, मग ते शोधत होते माझ्यासोबत.
न्याला खडी ना मला म्हणलं म्हणलं या वीस तास ना तास पाहिलं मग तिला बोकात द्यायला काय मोबाईल ते राम जाणं.
हम्म.
बरं, प्रत्येक टायमाला एक तास दीड तास लागायचा, त्यावेळेला प्रत्येक टायमाला खडी नेत होती का?
हा. नाही.
आणि मग
अहो ह्या वेळेस लवकर आवरलं होतं, कुणी माणसं नव्हते, काही नाही काही नाही, मी आवरलं लवकर, पण ते मोबाईलच गायब झाला हो.
अरे पण तुझा डब्बा कोण इकडे?
अहो ते मोबाईल शोधायला गेले ना म्हणून डब्बा इथं राहिला माझा.
मला काय येड्यात काढी का? मका अशी डगडग हलत होती ती.
अहो मग का हालत होती? आता तुम्ही सांगा, तुम्ही जाऊन दाखवा बरं मधी मका हलती की नाही बघा. मग मग हलत नाही माणूस मध्ये गेल्यावर.
गणपतराव आम्हाला वाटलं खडी एखादा आम्हाला मग बस आम्ही हलवून पाहतो पडला तर पडला खाली फोन.
हा कुठं म्हणजे
म्हणजे छत्तीस नखऱ्यापैकी एक नखरा मला तू दाखवायला लागले असं म्हणावं लागेल. हा हा याला नखरा म्हणतात, नखरा.
आता तुम्हाला ना जे समजायचं ते समजा बाबा, तुम्ही तुम्हाला खरं सांगितलं तरी पटत नाही, आता मी काय करू बरं?
हा बरं, आता हे मोडायचं जर ठरलं ना, शौचालय बांधून घ्यावं लागेल. मग कशी येशील मकात? हा
मग मी तुम्हाला म्हणलं होतं टॉयलेट बांधून घ्या म्हणून, घ्या मग संडास बांधून, मग येणार नाही मी बाहेर अशी.
बरं बरं बरं. आणि तू तू कसा येशील?
म्हणजे मग मा काय समज इकडे याचा मा मा काय रोल याचा वगैरे तो त्याचा तिचा मोबाईल
हा अरे हरामखोर, तुमचा फोन मी ऐकला, तुमचा फोन ऐकला, तुमच्या फोनवर बोलत होतो तुमचा दोघांचा.
कोणता फो फोन फोन वाजला होता का? मग मग मध्ये गावसन मग मध्ये गावसन फोन.
इथं नाही वाजला, घरी वाजला होता. घरी घरी तुमचं बोलणं झालं त्यावेळेस मी स्वतः माझ्या सख्या कारणाने ऐकले.
अहो नाही हो, काय खोटं बोलताय तुम्ही, काही पण बोलताय का?
असे आरोप नाही करायचे.
मी नाही बोलली कोणाला फोनवर.
बोळा भोळा भोळा माणूस आहे भोळा मी.
तू मग तू गोळा वामताय असं?
आरोप नाही करायचे आपल्यावाशी. नाही नाही भोळा भोळा एकदम साधा भोळा आहे भोळा.
चल तू घरी चल, तुला दाखवतो. खडीनं फोन नेला ना, बरं ते खडीलाच आणून आणून द्यायला सांगतो मी.
हम्म.
अरे खडी कुठं खडी कुठं सापडली तुला? अरे हा मी
अहो ऐका ना, अहो अहो सोडा त्याला, इकडे या तुम्ही.
याला कसं सोडील मी आता?
अरे तेव्हा हा माणूस लय मारते वाटतं त्याला, आता मलाच बघावं लागेल.
काय
अहो जाऊ द्या, इकडे या तुम्ही, चला घरी चला. तसं काही झालेलं नाहीये का मग तुम्ही त्याच्या मागे लागले. चला, तुम्हाला नीट चलता येत नाही काय नाही.
खरं
हा
तू संडासला गेल ना, डबडं तर भरेल तसंच आहे.
म्हणजे हे अर्धा डब्बा आहे आणि नंतर हात धुवायला ठेवलं होतं मी पाणी. उगाच कसला बी आरोप नका लावू माझ्यावर. चला.
तू मला छत्तीसावा नखरा दाखवला, ही गोष्ट शंभर टक्के खरी.
हा
बाईला छत्तीस नखरे असतात ना म्हणा.
म्हणजे तुमच्या बायकोवर तुम्हाला विश्वासच नाहीये ना?
अरे विश्वास ठेवती कुठून?
हा
हं?
म्हणजे ठेवायचंच नाही का तुम्हाला विश्वास?
आता विश्वास राहिलाच नाही. आता विश्वास रा विश्वासाला काय करावं लागेल?
ठीक आहे चालतंय, तुम्हाला ना जो निर्णय लावा.
फारकत घ्यावं लागेल, फारकत चालते ना?
हा ठीक आहे चालतंय. हा आता माझं डोकं खराब नका करू तुम्ही. हा तुम्हाला फारकत घ्यायचंय ना, जे करायचं ते करा.
हा चल चल घरी चल.
चला घरी चला, या चला.
पण तू तू नखरे दाखवणार असं ना?
हो.
बर.